मुंबई उच्च न्यायालयाने मुंबई उच्च न्यायालयाने तीन वाजेपर्यंतचा अल्टिमेटम जो आहे तो दिलेला आहे. तीन वाजायला आता अवघे पाच मिनिटं राहिलेली आहेत.
मोठा पोलीस बंदोबस्त लावलाय.
नाही, आता उच्च न्यायालयाने जी दखल घेतली आहे ती मुंबईकरांच्या जे काही थोड्या रोजच्या यातायातीच्या रोजच्याच ज्या मुंबई इतकी वेगाने चालते त्या वेगाने चाललेल्या मुंबईला अडथळा येऊ नये आणि मुंबईमध्ये हे कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती जी आहे ती राखल्या गेली पाहिजे, याकरता जे काही उच्च न्यायालयाने निर्देश दिले आहे त्यानुसार मला वाटतं त्या ठिकाणी कारवाई सुरू असेल. मी त्या ठिकाणी फार आढावा घेतला नाही, पण मी आता थोडा एक मिनिटापूर्वी टी व्ही बघितली, त्याच्यामध्ये मला दिसलं आहे की उच्च न्यायालयाने काही निर्देश दिले आहेत.
आरक्षणाच्या मागणीवर नेमकी पक्षाची भूमिका कशी राहिलेली आहे आणि या संदर्भात गेल्या दोन दिवसांपासून काय घडामोडी घडतात, तुम्ही काय याच्या संदर्भातला आढावा घेताय का?
नाही, मी आधीपासूनच सांगतो आहे की मागच्या वेळीच्या आंदोलनामध्ये आणि यावेळीच्या आंदोलनामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून आणि आमची सर्वांची भूमिकाही राहिली आहे की मराठा समाजाला आरक्षण दिलंच पाहिजे. ते देण्याचा प्रयत्न माननीय देवेंद्र फडणवीस सरकारने केला. आपल्या तर आपल्याला त्या बाबी सर्व अवगत आहे, त्यामध्ये मी जात नाही. ई डब्ल्यू एस आरक्षणाच्या माध्यमातून दहा टक्के आरक्षणाचा निर्णय झाला. इतर राज्यातलेही बऱ्यापैकी आंदोलन समाप्त झाले. आपण इतर राज्यातले आर आरक्षणाचा बघितलं असाल, काही गुर्जर समाजाचे आंदोलन होते तेही सम समाप्त झाले. तर दहा टक्के ई डब्ल्यू एस आल्यानंतर आणि ओपनमध्ये सुद्धा बऱ्यापैकी संधी ही त्या ठिकाणी मराठा समाजाला मिळतं, इतर समाजालाही मिळतं. पण या ताटातलं काढून त्या ताटात द्या, त्या ताटातलं काढून त्या ताटात द्या, हे राज्याला शोभण्यालायक नाही आहे. म्हणजे ओबीसीचं आरक्षण काढून मराठा समाजाला द्या, मराठा समाजाचं आरक्षण काढून ओबीसीला द्या, या भूमिकेत पहिल्यापासून या ठिकाणी ही राज्याची कुठल्याच सरकारची भूमिका नाही आहे. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार हे मराठा समाजाला न्याय देण्याकरता जे जे काही करता आलं, म्हणजे मी तर म्हणेल राज्याच्या निर्मितीपासून एक मे एकोणीसशे साठपासून आत्तापर्यंतच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस सरकार, एकनाथ शिंदे सरकार सोडलं, कुठल्याही सरकारने मराठा समाजाला जो न्याय दिला नाही तो सरकार, तो न्याय माननीय पंतप्रधान मोदींच्या सरकारकडनं, आमच्या देवेंद्र फडणवीस सरकारकडनं, एकनाथ शिंदे सरकारकडनं आणि तो अजितदादा आमच्यासोबत आहे, आमच्या सरकारकडनं आपण दिला आहे. आणि वेळोवेळी मग सारथी असेल, अनेक विषय असतील, मराठा समाजाला मजबूत करणे जे काही देवेंद्र फडणवीस सरकारने सामाजिक आणि आर्थिक सर्वेक्षण केलं आहे मराठा समाजाचं, त्या सर्वेक्षणप्रमाणे मराठा समाजाला मजबूत करणे ही आमची जबाबदारी आहे. सरकार ती जबाबदारी पार पाडताय. आणि पण हे करत असताना अठरा पगड जाती ओबीसी समाज, तीनशे त्रेपन्न जातीचा ओबीसी समाज यावरही कोणता अन्याय होऊ नये ही काळजी त्या ठिकाणी सरकार घेत आहे.
तर मनोज जरांगे कुठल्याही परिस्थितीत
पन्नास टक्क्याच्या आतमध्ये.
नाही, मी आधीच सांगितलं आहे की पुन्हा या ताटातून काढून त्या ताटात नको, त्या ताटात काढून या ताटात नको. म्हणजे मराठा समाजाचं काही जे काही योजना आहेत किंवा जे काही आरक्षण आहे, दहा टक्के ई डब्ल्यू एस आहे आणि इतर काही ज्या काही सवलती आहेत त्या मराठा समाजाला मिळाव्या. हा जो तीनशे त्रेपन्न जातीचा ओबीसी अठरा पगड जातीचा समाज आहे यांच्या तुम्ही सवलती काढून त्यांना द्याव्या, हे काही राज्याला कुणालाही अपेक्षित नाही आहे. म्हणजे या राज्यातल्या कुठल्याही जनतेला विचारा, हेच सांगेल तुम्हाला की कुणाचं ताटातलं कोणी काढू नका. आपल्याला वेगळा न्याय मिळतो आहे, वेगळा न्याय घेण्याचा प्रयत्न आपण सर्व करूया. आणि मराठा बांधव नेहमीच हे सरकारच्या आणि भूमिकेच्या समर्थनार्थ राहिले आहेत. मला असं वाटतं की या ठिकाणी अजून विचार केला गेला पाहिजे आणि राज्यातली कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी आमच्यासहित सर्वांनी घेतली पाहिजे. मला वाटतं
जे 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 आंदोलनकर्त्यांवर जे आंदोलनकर्त्यांवर
टक्केवारी वाढवणार आहे का आता? मग पन्नास टक्क्याच्या वर जाणार आहे का? पन्नास टक्क्याच्या वर जाणार आहे का असं तुम्ही म्हणताय?
मी मी वारंवार तुम्हाला सांगतो आहे की मी वारंवार हेच सांगतो आहे, तुम्ही अजून त्या त्या ठिकाणी तेच ते विचारताय.
पक्षाची भूमिका आहे काही
मी वारंवार सांगतो आहे की मराठा समाजाला न्याय देण्याकरता जे देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार, एकनाथ शिंदे सरकार आणि आम्ही काम करतो आहे, याचा लेखाजोखा आपण मांडलेला आहे. यापूर्वी आपल्याला सर्वांना माहिती आहे राज्याला यावर काय काय काम झालं आहे आणि कधीही कुठल्याही सरकारमध्ये एवढं काम झालं नाही तेवढं काम आमच्या सरकारमध्ये झालं. त्याचा आता मी डिटेल करू शकतो, पण तेवढा तुमचा वेळ घेणार नाही. पण मला असं वाटतं की कुठल्याही समाजाला असं वाटत नाही, कुठल्याही S C, S T, O B C किंवा अजून कुठलाही समाज, त्या समाजाचं आरक्षण कमी व्हावं आणि कुणाला द्यावं. पण मराठा समाजाला मात्र मराठा समाजाला मात्र जे आरक्षण दहा टक्के ई डब्ल्यू एस असेल, अजून काही त्या ठिकाणी आरक्षणाचे मुद्दे असतील, ते समन्वयाने त्या ठिकाणी करता येऊ शकतं. या ठिकाणी जी मागणी आहे त्या मागणी अजून त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने होऊ शकतं. निश्चितपणे सरकार त्यावर योग्य भूमिका घेईलच. पण आता उपसमिती तयार झाली आहे, राधाकृष्ण विखे पाटील जे आमचे सर्व नेते या ठिकाणी आहेत ते त्यावर काम करतायत. पण या ठिकाणी टोकाचं आंदोलन करून किंवा टोकाची भूमिका घेऊन या राज्यामध्ये आपल्याला अशांतता निर्माण करण्याऐवजी शांतपणे आपल्याला अनेक तोडगे निघू शकतात असं मला वाटतं.
देवेंद्र फडणवीस सरकारने तेरा महिने अभ्यास करून आम्हाला फसवलं आहे.
सरसकट सरसकट कुणबी सरसकट कुणबी प्रमाणपत्रकाचा मुद्दा जो आहे तो त्यांच्याकडून वारंवार सांगितला जातोय. तुमच्याकडून अशी काही योजना आखली जाते का की गावातील नातेवाईक असेल किंवा ज्यांना ऑलरेडी कुणबी प्रमाणपत्रक मिळाले त्याच्यावरती प्रतिज्ञापत्रक असेल किंवा ॲफिडेव्हिट करून अशा पद्धतीने देता येऊ शकतं, अशी काही जी आर किंवा असा काही मसुदा तयार करण्याचं कामकाज चालू आहे का?
तुम्ही पुन्हा एकदा कन्फ्यूज करताय. ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले ते ओबीसीमध्ये आहेत. आमचा उत्तर महाराष्ट्रामधला प्रत्येक अनेक मराठा समाजाचे असे लोक आहेत ज्यांना कुणबी प्रमाणपत्र आहे, त्या ओबीसीमध्येच आहे. आमच्या विदर्भामध्ये पूर्व विदर्भ पकडला तुम्ही तो ओबीसी समाजामध्ये आला आहे. आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा शिंदे समितीने जे जे ओबीसी दाखले त्या ठिकाणी दिले, म्हणजे शोधून काढले ओबीसी.